बालमित्रांनो, चित्रामध्ये काय काय दिसतंय सांगा पाहू. हे काय दिसतंय? बाहुली, बाहुली, बाहुली. आता ह्या बाहुलीच्या खाली काय लिहिले? बाहुली, बाहुली, बाहुली. छान. आता हे काय दिसतंय? हे दुसरं चित्र कोणतं आहे? विमान, विमान, विमान. आणि या विमानाच्या खाली काय लिहिले? विमान, विमान, विमान. शाबास. आता हे कोणतं चित्र आहे? भिंगरी, भिंगरी, भिंगरी. हां, खाली काय लिहिलेलं आहे सांगा? भिंगरी, भिंगरी, भिंगरी. शाबास. आता हे कोणतं चित्र आहे? भोवरा, भोवरा, भोवरा. आणि खाली काय लिहिलेलं आहे? भोवरा, भोवरा, भोवरा. शाबास. हे कोणतं चित्र आहे? मोटार, मोटार, मोटार. आणि खाली काय लिहिलेलं आहे? मोटार, मोटार, मोटार. आणि शेवटचं चित्र कोणतं? फुगा, फुगा, फुगा. खाली काय लिहिले? फुगा, फुगा, फुगा. शाबास. आता खाली लिहिलेले शब्द आपण वाचायचे आहेत पहा. हम्म? कोणतं कोणता शब्द आहे हा? कोणाचं नाव आहे हे? तर याचं नाव आहे फुगा, फुगा, फुगा. आणि हे कोणाचं नाव आहे? विमान, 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 विमान. हे कोणाचं नाव आहे? बाहुली, बाहुली, बाहुली. हे कोणाचं नाव आहे? मोटार, मोटार, मोटार. हे कोणाचं नाव आहे? भिंगरी, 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 भिंगरी. हे कोणाचं नाव आहे? भोवरा, भोवरा, भोवरा. आता ही जे नावं जे आहेत ही नावं खाली असणाऱ्या नावामध्ये शोधूया. फुगा, कुठं आहे फुगा लिहिलेला? इथं. फुगा, फुगा. दुसरं कोणाचं नाव आहे? विमान. आता विमान शोधूया. कुठं आहे विमान लिहिलं रे? शाबास, इथं विमान, विमान.
आता तिसरा शब्द बाहुली. बाहुली कुठं लिहिलेलं आहे? पहिलंच लिहिलं आहे बाहुली. शाबास, बाहुली बाहुली. पुढं मोटार. आता मोटार शब्द कुठे आहे? नाही नाही नाही, इथं कुठे नाही, शेवटी आहे मोटार मोटार मोटार. शाबास. आता भिंगरी. भिंगरी शब्द कुठे आहे दाखवा. शाबास, इथं आहे भिंगरी. दुसरा शब्द आहे भिंगरी भिंगरी. आणि शेवटचा भोवरा. भोवरा शब्द कुठे आहे? भोवरा शब्द इथं तर नाही, इथं पण नाही, इथं कुठे आहे? भोवरा भोवरा भोवरा. शाबास. आता ह्या जोड्या रेष मारून लावायच्या आहेत. फुगा फुगा अशी रेष मारायची. विमान विमान यांची रेष मारायची. बाहुली बाहुली रेषेनं जोडून टाकायचं. मोटार मोटार हे जोडून टाकायचं. भिंगरी भिंगरी हे जोडून टाकायचं. आणि भोवरा भोवरा हे जोडून टाकायचं. शाबास. आता तुम्ही घरी याचा सराव करा.